पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi 6 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी shattila ekadashi आहे. या दिवशी उपवास केल्याने मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे पौष महिन्यातील या एकादशीला विशेष महत्त्व आहे. या एकादशीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या एकादशीच्या पूजेला तिळाचा वापर केला जातो. या एकादशीला तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो, म्हणून या एकादशीला shattila ekadashi असे म्हणतात. जाणून घेऊयात महत्त्व आणि मुहूर्त काय आहे. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. कोणत्या 6 पद्धतीने तिळाचा वापर करावा हे आपण बघणार आहोत. या दिवशी तिळाचे हे विशेष उपाय तुम्ही अवश्य करा आणि नियमाप्रमाणे एकादशीचे व्रत करा, नक्कीच तुम्हाला याचे फळ मिळेल. षटतिला एकादशीचा मुहूर्त पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 सुरू होणार असून 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. पूजेचा मुहूर्त 6 फेब्रुवारी सकाळी 9:51 ते दुपारी 2:02 पर्यंत. उपवास सोडण्याची वेळ 7 फेब्रुवारी सकाळी 7:04 ते 9:19. द्वादश संपण्याची वेळ दुपारी 2:02. आता आपण पाहूयात कोणत्या 6 पद्धतीने तिळाचा वापर करावा. षटतिला एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालावे, तिळाने स्नान करावे, तिळाचे उटणे लावावे, तिळाचे तर्पण करणे, तिळाचे हवन करणे, जेवणात तिळाचा वापर करणे आणि तिळाचे दान केल्यास मोक्ष व स्वर्गप्राप्ती होते असे शास्त्रात सांगितले आहे. तिळाच्या पाण्याने स्नान, तिळाचे उटणे लावणे, तिळाचे हवन, तिळाचे तर्पण, जेवणात तिळाचा वापर आणि तिळाचे दान हे तुम्ही 6 उपाय नक्की करा. या एकादशीला तिळाचे विशेष असे महत्त्व आहे. जीवनात यश मिळवायचे असल्यास एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल व काही तीळ मिसळून स्नान करावे. यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. या कृतीमुळे विष्णूचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होते आणि या व्रताची कथा ऐकल्याने व वाचल्याने मोक्ष प्राप्त होतो. पुराणानुसार या व्रताचे पालन केलेल्या लोकांना त्यांच्या वाईट पापांपासून मुक्ती मिळते असे सांगितले गेले आहे. या व्रताचे पालन केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना करून व्रत केल्यास मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. या दिवशी पूजा केल्यानंतर shattila ekadashi व्रताची कथाही अवश्य वाचावी किंवा ऐकावी. त्याचप्रमाणे उपासनेचे व व्रताचे पूर्ण फळ त्याच्यामुळेच मिळते, नाहीतर व्रताचे फळ मिळत नाही असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी या व्रताची कथा नक्कीच वाचावी किंवा ऐकावी.
तुम्ही या दिवशी पूजेसाठी बाळकृष्णाची पूजा देखील करू शकता. चौरंगावर विष्णू, श्रीकृष्ण, बाळकृष्ण देवांची मूर्ती स्थापन करून पूजा करू शकता. या देवतांची स्थापना करून गोपीचंदन किंवा हळदीचा तिलक लावून पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. मूर्तीसमोर साजूक तुपाचा दिवा लावावा. ekadashi व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर पूजेला सुरुवात करावी. विष्णू मंत्राचा जप करावा. पूजेत पंचामृत आणि तुळशीदळ अवश्य असावे. आरती करून पूजा करावी व पारणाच्या वेळी प्रसाद खाऊन उपवास सोडावा. द्वादशीला तुम्ही उपवास सोडावा. या दिवशी गरिबांना आवर्जून दान करावे, मदत करावी. दानाला विशेष महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी मंदिरात जाऊन गहू आणि तांदूळ दान करावे. यामुळे अपत्यप्राप्तीचे वरदान मिळते. आजच्या विज्ञान युगातही एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद देखील लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते. या व्रतामधून तोच संदेश दिला आहे. तर हे व्रत करायचे निश्चित केल्यास एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून गंगा मातेचे स्मरण करून तनमनाने पवित्र व्हावे. त्यानंतर मन शांत आणि एकाग्र ठेवावे. मन शांत ठेवण्यासाठी पोथी किंवा कथा वाचन करावे. देवाची पूजा करावी आणि सत्कार्य करावे. अपशब्द बोलू नये. फलाहाराव्यतिरिक्त अन्य अन्न खाऊ नये. मद्यपान करू नये. मन एकाग्र करून या व्रताशी संलग्न हे नियम आहेत. या नियमाबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभर जप करावा. संसारात विविध विषयात गुंतलेले मन एकाग्र करण्यासाठी आणि शांत करण्यासाठी एकादशीचे व्रत केले जाते. आपल्या शरीरशुद्धीसाठी आयुर्वेदात जसा लंघनाचा पर्याय असतो तसाच मनाच्या शुद्धीकरणासाठी ekadashi व्रताचा पर्याय अध्यात्मात सांगितला जातो. परंतु उपवासाचे पदार्थ खाऊन, आराम करून, TV मोबाईलमध्ये अडकून हे व्रत केले जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचा लाभ कदापिही होणार नाही. औषधाला पथ्याची जोड लागते, तसेच औषधाची मात्रा लागू पडते. त्याप्रमाणेच एकादशीला दिलेल्या नियमांचे पालन केल्यानेच या व्रताचा अनुभव घेता येणार आहे. त्यामुळे नियमानुसार हे व्रत पाळूनच व्रत करावे. यासाठी भक्तिभावाने हे व्रत करावे. ekadashi व्रताचा लाभ अनेक भाविकांनी घेतला आहे. वर्षानुवर्षे लोक हे व्रत करत आहेत. तर या व्रताचा लाभ आपल्यालाही हवा असेल तर नियमांचे पालन करणे.
आवश्यक आहे. म्हणूनच हे यातील काही उपाय देखील करा आणि नियमांचे पालन करून हे व्रत करा. नक्कीच तुम्हाला या एकादशी व्रताचे फळ मिळेल. आषाढी व कार्तिकी या दोन एकादशी मुख्य असल्या तरीही वर्षभरातील उर्वरित एकादशीचे महत्त्व ओळखून त्यांना विशेष ओळख दिली आहे. त्यानुसार माघ शुक्ल एकादशीप्रमाणेच पौष कृष्ण एकादशीलाही shattila ekadashi असे नाव आहे. इतर एकादशीप्रमाणे या व्रताचा विधी आहे. विष्णूंची पूजा करून ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप जमेल तेवढा करावा. दिवसभर उपवास करावा. तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळाचे गोड पदार्थ नैवेद्य दाखवावा. सर्व पापनाशार्थ हे व्रत आहे. आणि आता आपण बघूयात या षटतिला एकादशीचा हवन विधी काय आहे. तसेच या व्रताला तिलादी व्रत असे देखील म्हटले जाते. यानुसार षटतिला एकादशीला तीळ मिश्रित गौऱ्याचे हवन करणे अपेक्षित आहे. परंतु आजच्या काळात शहरात गाईचे शेण मिळणे दुरापास्त आहे. तसेच त्याच्या गौऱ्या स्वतः करणे देखील कोणी पसंत करत नाही. त्याऐवजी पूजा हवन साहित्य दुकानातून आणून तयार असलेल्या शेण्या आणून त्याच्यात बरोबर तीळ मिसळून दोन्हीचे एकत्रित हवन करणे सोपे होईल. अर्थात हवन करणे माफक प्रमाण आणि उचित होईल. थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला तसेच अनेक आजार होत राहतात. हवनाच्या निमित्ताने गौऱ्याचा वापर केल्याने वातावरण शुद्ध होते व घर प्रसन्न राहते. shattila ekadashi व्रताची कथा पाहूयात. पद्मपुराणात shattila ekadashi व्रतकथा आढळते. त्यानुसार एक महिला विष्णू भक्त होती. तिने विष्णूची उपासना केली, भक्ती केली. तर मरणोत्तर तिला वैकुंठ प्राप्ती न होता पुन्हा जन्म मिळून एक साधी झोपडी मिळाली. तिने भगवान विष्णूंना त्याचे कारण विचारले तेव्हा विष्णू तिला म्हणाले, गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु कधी कोणाला दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारात आला असता तू त्याला काही न देता विनमुख पाठवलेस. तुझ्या पदरी दान धर्माचा पुण्यसंचय कमी पडला, म्हणून तुला पुन्हा जन्म मिळाला. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा देवकन्या तुझ्या दारात येतील तेव्हा तिला तिळाचे दान करावे आणि अन्नदान श्रेष्ठ दान आहे. त्याचे महत्त्व जाणून ekadashi म्हणजे माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तू वैकुंठ प्राप्ती करशील. हाच नियम आपल्यालाही लागू होतो. याप्रमाणे विष्णूंनी सर्वांना सांगितले. हा नियम आपल्याला देखील लागू होतो. त्यामुळे दानधर्म अवश्य करावे. म्हणून केवळ स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांनाही सहाय्य करा. यथाशक्ती दानधर्म करा. श्री विष्णूंची कृपा लाभेल. धन्यवाद.